जळगावचे विद्यमान खासदार, भारतीय जनता पक्षाचे नेते, उत्तर महाराष्ट्रातले आमच्या सगळ्यांचे संसदेतले सहकारी उन्मेषदादा पाटील हे आज शिवसेनेमध्ये, शिवसेना परिवारामध्ये प्रवेश करतात. त्यांच्याबरोबर करण पवार, पाचोऱ्याचे नगराध्यक्ष, पारोळा पारोळा आणि अनेक त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, अनेक संघटनांचे त्यांचे पदाधिकारी हे त्यांच्याबरोबर पक्षात प्रवेश करतात, शिवसेनेत प्रवेश करतात. ते निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पण निष्ठावंतांच्या नशिबी नेहमी संघर्षच असतो आणि शेवटी ते निष्ठावंतांची कदर करणाऱ्या शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्यांच्या शिवसेनेतल्या प्रवेशानं जळगावची लोकसभा निवडणूक ही नुसती रंगतदार होणार नाही, तर शिवसेनेला विजयाकडे घेऊन जाईल.
उन्मेष, तुम्ही, करण, तुम्ही, तुमच्यासोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतोय.
झाली काय गोष्ट, झाली काय गोष्ट. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उन्मेष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो. झाली काय गोष्ट.